नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक चर्चेत असणारं नाव आहे अर्थातच धनंजय मुंडे यांचं. सातत्यपूर्ण आरोपांनंतर अखेर चार मार्चला धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही थांबता थांबत नाहीयेत. अशातच आज धनंजय मुंडे यांच्या अनुषंगानं करुणा मुंडेंनी जी परळी न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे की धनंजय मुंडेंनी निवडणुकीच्या काळामध्ये जे शपथपत्र दाखल करायचं असतं त्या शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिली आणि याची याचिका जी आहे या याचिकेवरची सुनावणी जी आहे ती आज परळी न्यायालयामध्ये संपन्न झाली. या सुनावणी दरम्यानच करुणा मुंडे यांनी केलेलं एक स्टेटमेंट जे आहे माध्यमांना प्रतिक्रिया देताना त्यात सर्वाधिक चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. ते स्टेटमेंट असं होतं की धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं, मात्र सहा महिन्याच्या आतमध्ये धनंजय मुंडे यांची आमदारकी देखील जाईल आणि याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. या चर्चेत माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आज परळी न्यायालयामध्ये सुनावणी तर पार पडली, अर्थात या सुनावणीत काय काय झालं हे जरी समोर आलं नसलं तरी सर्वाधिक चर्चा होती ती करुणा मुंडेंच्या स्टेटमेंटची की धनंजय मुंडे यांची आमदारकी सुद्धा सहा महिन्याच्या आतमध्ये जी आहे ती जाऊ शकते.
संकेत, जसं तू म्हटलास तसं करुणा मुंडे यांनी खरं तर आधीच एक भाकीत केलं होतं असं मी म्हणेल की त्यांनी जेव्हा चार मार्चला खरं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, मात्र त्याच्या दोन तीन दिवस आधीपासूनच त्यांचा राजीनामा होणार असल्याचे संकेत त्यांनी दिले होते. जवळपास पाच सहा दिवस आधीच त्यांनी एक तारीखही सांगितली होती की या या तारखेला धनंजय मुंडेंचा राजीनामा होणार आहे आणि जर तो झाला नाही तर मात्र मी उपोषणाला बसणार आहे, आझाद मैदानात माझं आंदोलन करणार आहे वगैरे अशा पद्धतीचा एक इशारा त्यांनी दिला होता. त्याचबरोबर भाकीत केलं होतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा हा एक दोन तारखेच्या आसपास होऊ शकतो. अर्थात आपण पाहिलं की त्या तारखेला हा राजीनामा झाला नाही. त्यानंतर आपण स्वतः करुणा मुंडे यांना TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून त्यांच्याशी जोडले गेलो होतो, त्यांच्याशी बातचीतही केली होती. तेव्हाही त्या त्यांच्या म्हणण्यावरती ठाम होत्या की येत्या एक दोन दिवसांमध्ये जरी आज झाला नाही तरीही येत्या एक दोन दिवसात धनंजय मुंडेंचा राजीनामा हा शंभर टक्के होऊ शकतो. आणि अगदी तसंच झालं, दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा यामध्ये घेण्यात आला, त्यांनी स्वतःहून दिला खरं तर तो. आणि त्यानंतर आपण बघतोय की जसं ते त्यांचं म्हणणं खरं झालं होतं आणि त्यानंतर तेव्हाही त्यांना हाच प्रश्न विचारण्यात आला होता की मंत्रीपद गेलं पुढे काय, तर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर खरं तर आज आपल्याला मिळालेलं पाहायला मिळालं. त्या आज असं म्हटलात की पुढच्या सहा महिन्यात धनंजय मुंडे यांची आमदारकीही जाणार आहे. त्यामुळे करुणा मुंडे यांच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे किंवा भविष्यात त्यांची ही जी काही याचिका आहे त्याच्या मार्फत काही असा एखादा निकाल येणार आहे का, जो निकाल थेटपणे धनंजय मुंडेंच्या आमदारकीला सुद्धा फरक पडू शकतो, त्याला सुद्धा प्रभावित करू शकतो, अशा पद्धतीचा एखादा निकाल येणार आहे का? अशा सगळ्याच प्रश्नांनी सध्या संपूर्ण राजकारणामध्ये खळबळ उडवलेली पाहायला मिळते. जसं तू म्हटलास तसं अगदी सकाळपासून एकच स्टेटमेंट जे आहे ते सगळ्या माध्यमांवर प्रसारित होताना पाहायला मिळत आहे. सगळीकडे केवळ करुणा धनंजय मुंडे यांचं हे स्टेटमेंट होतं तेच गाजतंय. पुढच्या सहा महिन्यात खरंच धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार का आणि आमदारकी जाण्यासारखं असं नेमकं काय घडणार आहे याचं खरं तर आता हे खूप मोठं रहस्य बनलं आणि त्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली पाहायला मिळते.
निश्चितच समृद्धी, एक प्रकारे हा जो आपण न्यायालयांमध्ये ही केस जी केलेली आहे, ही पिटिशन जी आहे की धनंजय मुंडेंनी खोटे माहिती शपथपत्रामध्ये भरली, याचा निकालच एक प्रकारे आपल्या बाजूने लागू शकतो असा विश्वास कदाचित करुणा मुंडे यांनी या निमित्ताने व्यक्त केला असावा. समृद्धी, आता जी चार एप्रिलला सुनावणी होणार आहे याच दिवशी त्यांची मामी धनंजय मुंडे यांची मामी सारंगी महाजन यांनी जी जमीन फसवणुकीच्या अनुषंगाने जी याचिका दाखल केलेली आहे त्याची सुनावणी देखील चार एप्रिललाच आहे. त्यामुळे एकाच दिवशी धनंजय मुंडेंना दोन सुनावण्यांना सामोरं जावं लागणार आहे.
संकेत, या दोन्ही सुनावण्या प्रचंड महत्त्वाच्या असणार आहेत. पहिली अर्थातच करुणा धनंजय मुंडे यांची जी आहे, तसंच जसं तू सांगितलंस त्याच पद्धतीने आत्ताची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये अचानकपणे धनंजय मुंडे यांना दोन अपत्य वाढली होती. मात्र या दोन अपत्यांची आई कोण आहे याविषयीची कुठलीच माहिती नव्हती. बरोबर, या दोन अपत्यांची जी कुठली आई आहे त्या आईच्या प्रॉपर्टीच्या संदर्भातली सुद्धा कुठलीही माहिती यामध्ये दिलेली नव्हती. केवळ दोन अपत्यांना या शपथपत्रात स्थान दिलं गेलं होतं नव्याने खरं तर. आणि आपण जर पाहिलं तर हे सगळंच झाल्याच्या नंतर जेव्हा ही याचिका दाखल केली तेव्हापासून ही याचिका प्रचंड चर्चेत आहे. या याचिकेमुळेच कुठेतरी धनंजय मुंडे हे आणखी खोलात जाऊ शकतात असंही सांगितलं जात आहे. त्याच दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर या याचिकेची पुढची सुनावणी आता चार तारखेला संपन्न होणार आहे. तर दुसरीकडे सारंगी महाजन ज्या त्यांच्या मामी आहेत धनंजय मुंडेंच्या, त्यांनी त्यांच्यावरती प्रचंड खळबळजनक आरोप केले होते. मुंडे बंधू भगिनींनी मिळून माझी खरं तर जमीन लाटलेली आहे अशा पद्धतीचे आरोप होते. त्याचबरोबर केवळ त्यांचीच नाही तर त्यांच्यासारख्या अनेकांची जमीन हडप केल्याचा एक आरोप सुद्धा करण्यात येत होता आणि या संदर्भातलीच ही सगळी याचिका आहे. त्या याचिकेची सुद्धा त्याच दिवशी सुनावणी आहे. त्यामुळे दोन्ही अतिशय महत्त्वाच्या सुनावण्या आहेत. दोन्ही प्रकरणांमध्ये, दोन्हीपैकी एकाही प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडे यांचा काही दोष आढळून आलाच तर मात्र शंभर टक्के त्यांना त्यांच्या आमदारकीला मुकावं लागू शकतं. आणि कदाचित मला असं वाटतंय की जे काही भाकीत आत्ता करुणा धनंजय मुंडे यांनी केलंय त्यानुसार असंच काहीतरी होण्याची शक्यता खूप दाट आहे. त्याशिवाय त्यांनी हे असं स्टेटमेंट आज दिलेलं दिसत नाही. त्यांनी ज्या अर्थी स्टेटमेंट दिलंय त्या अर्थी काही ना काही घडणार आहे, मोठं घडणार आहे हे मात्र नक्की. किंवा मग आपण याआधी आपल्याला माहिती आहे करुणा मुंडे यांनी असंही सांगितलं होतं की पुणे आणि आजूबाजूच्या परिसरातील सुद्धा मोठ्या प्रमाणात जमीन, जवळपास सहाशे सातशे एकरची जमीन धनंजय मुंडे यांनी हडप केलेली आहे. ते सगळे शेतकरी माझ्या बरोबर आहेत, त्यांच्याशी मी स्वतः बोललेली आहे आणि त्यांचे सगळे पेपर्स घेऊन लवकरात लवकर आपण स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत अशा पद्धतीचा एक इशारा त्यांनी आधीच दिला होता. त्यामुळे कदाचित संकेत असंही असू शकतं की या सगळ्या प्रकरणामध्ये हे जे कोणी शेतकऱ्यांचं जे काही प्रकरण आहे जमीन लाटल्याचं, हे कदाचित खरंही निघू शकतं. त्या अनुषंगाने कदाचित करुणा मुंडे ज्या आहेत त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलेलं असेल. मात्र चार एप्रिल जसं तू म्हटलास तसं अतिशय महत्त्वाची तारीख असणार आहे धनंजय मुंडेंसाठी. त्या दिवशी नेमकं काय होतं यावरती खरं तर मुंडेंचं आमदारपद राहणार की जाणार हे सगळं डिपेंड असणार आहे.
समृद्धी, या दाव्याबरोबर करुणा मुंडेंनी आणखी एक मोठा दावा जो आहे तो या सगळ्या अनुषंगाने केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांची आमदारकी सहा महिन्यात जाईल असं म्हणत असताना याच प्रकरणाला अनुसरून जी याचिका करुणा मुंडे यांनी दाखल केलेली आहे त्याच याचिकेमध्ये त्यांच्या विरोधातलं वॉरंट सुद्धा निघू शकतं असं देखील करुणा मुंडे म्हटलं.
संकेत, आपण जर पाहिलं तर सुरुवातीपासून करुणा मुंडे यांचं हेच म्हणणं आहे की या सगळ्या शपथपत्राच्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच खरं तर जे कोणी प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा मग निवडणूक आयोग असेल यांनी वेळोवेळी आपल्याला कधीही पाठिंबा दिलेला नाहीये किंवा आपलं म्हणणं ऐकून घेतलं नाही असं त्या प्रत्येक वेळी म्हणत असतात. कारण खरं तर या पहिल्यांदाच शपथपत्रामध्ये करुणा मुंडे यांच्या मुलांना समावेश करण्यात आला त्यांचा. मात्र याच्या आधीच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये ना करुणा मुंडे होता होत्या ना त्यांची मुलं होती. त्यामुळे खरं तर आतापर्यंत ही गोष्ट सगळ्यांना माहित होती. गेल्या जवळपास आपण बघतोय की दहा पंधरा वर्षांपासून करुणा धनंजय मुंडे, अर्थात तेव्हापर्यंत करुणा शर्मा हे नाव सगळ्यांना माहित होतं. करुणा शर्मा यांना दोन मुलं आहेत जी स्वतः धनंजय मुंडेंची आहेत. धनंजय मुंडेंनी ती कधीही नाकारलेलीही नाहीयेत. असं सगळंच प्रकरण माहीत असताना जेव्हा केव्हा निवडणुका होत होत्या आणि शपथपत्र येत होती त्यामध्ये मात्र करुणा मुंडेंचं नाव कुठेच नसायचं, त्यांच्या मुलांचं नाव नसायचं. मग हे नावं का नाहीत असा प्रश्न खरं तर निवडणूक आयोगाला कधीच का पडला नाही किंवा त्यांनी तशा पद्धतीने कधी कारवाईच का केली नाही, हा एक खूप मोठा संभ्रमात टाकणारी गोष्ट आहे की का असं करण्यात आलं असेल. जर सगळ्यांना हे माहित होतं, जर स्वतः धनंजय मुंडे तोंडाने कबूलही करत होते, करुणा शर्मा यांच्याबरोबरचं नातं धनंजय मुंडेंनी कधीही नाकारलं नाही. अर्थात लग्न झालंय किंवा पहिल्या पत्नी आहेत हे त्यांनी कायमच लपवून ठेवलं होतं. मात्र आपलं लग्न झालेलं आहे किंवा या माझ्या दुसऱ्या पत्नी आहेत, माझे दोन संसार आहेत असं त्यांनी वेळोवेळी एक स्पष्ट केलेलं आहे. असं असताना सुद्धा निवडणूक आयोगाने कधीही थेटपणे या सगळ्यावरती आक्षेप घेतला नाही. आता मात्र कुठेतरी दोन मुलांना शपथपत्रामध्ये जागा मिळाली, मात्र मुलांच्या आईला जागा मिळाली नाही. आणि त्याचबरोबर दुसरं प्रकरण जर आपण पाहिलं तर या या सगळ्याच प्रकरणामध्ये स्वतः करुणा शर्मा याच खरं तर धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी आहेत. राजश्री या ज्या आता धर्मपत्नी दाखवण्यात येतात त्याच खरं तर दुसऱ्या पत्नी आहेत.
अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट खरं तर कोर्टाने दिलं आणि त्यानंतर सगळाच गेम जो आहे तो मला वाटतंय की धनंजय मुंडेंच्या बाजूने असलेला गेम त्यांच्या विरोधात पलटलेला पाहायला मिळाला. कारण अर्थात करुणा शर्मा या करुणा धनंजय मुंडे याच नावाने तिथपासून आपण बघतोय की गाजताना पाहायला मिळतात, तेव्हापासून त्या प्रचंड ऍक्टिव्हही दिसतात. ज्या नवरा असलेल्या मंत्र्याने आपल्याबरोबर चुकीचं केलं त्यांना कुठेतरी शिक्षा मिळवून देण्यासाठी आणि जसं त्या नेहमी म्हणतात तसं सगळ्यात जवळपास मंत्र्यांचे अशा पद्धतीचे संबंध असतात किंवा दोन कुटुंब असतात किंवा अशी प्रकरणं सगळ्यांचीच आहेत, ज्यांची नाही आहेत त्यांच्या ज्या पहिल्या पत्नी आहेत त्यांना पण अनेकदा अशा पद्धतीची वाईट वागणूक मिळत असते, त्यांनाही स्त्री म्हणून सन्मान मिळत नसतो, पत्नी म्हणून सन्मान मिळत नसतो आणि त्या सन्मानासाठी मी खरं तर लढते, केवळ माझ्या एकटीसाठी नाही तर मंत्र्यांच्या अनेक बायकांसाठी मी लढतेय असं त्या वेळोवेळी म्हणत असतात. त्यामुळे करुणा शर्मा अर्थात करुणा धनंजय मुंडे यांचं या सगळ्यातलं ही जी याचिका आहे ही याचिका प्रचंड महत्त्वाची असणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये खरंच धनंजय मुंडे दोषी आढळले अर्थात त्याबाबतचे पुरावे सादर झाले, कारण आपल्याकडे आपण आपण बघतो की आपली न्यायव्यवस्था ही पूर्णपणे पुराव्यांवरती अवलंबून असते. जर एखाद्या प्रकरणातले पुरावे सापडले नाहीत तर ते प्रकरण त्या प्रकरणामध्ये आरोपीची निर्दोष मुक्तता केली जाते. त्यामुळे जर या सगळ्यातले पुरावे सापडले तर मात्र अर्थातच या प्रकरणात कदाचित वॉरंटही निघू शकतो, धनंजय मुंडेंना तुरुंगवारीही करायला लागू शकते आणि अर्थात आमदारकी धोक्यात येईल ती वेगळीच.
समृद्धी, धनंजय मुंडेंपाठोपाठ करुणा मुंडेंनी आज आणखी एका बड्या नेत्याचं नाव जे आहे ते या सगळ्यामध्ये घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आपण पी I L दाखल करणार आहे, कारण माणिकराव कोकाटेंचं जे काही सध्या प्रकरण फसवणुकीचा वी तीस वर्षापूर्वीचा जो जुना गुन्हा आहे त्याच्यावर नाशिक जिल्हा न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. या सगळ्यानंतर आता आपणच हायकोर्टामध्ये त्यांच्या विरोधामध्ये पी I L दाखल करू असं देखील करुणा मुंडे जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, या प्रकरणामध्ये खरं तर आपण बघतोय की अतिशय संशयास्पद भूमिका न्यायव्यवस्थेची सुद्धा असलेली पाहायला मिळते. न्यायव्यवस्था ही कुणासाठी आहे आणि न्यायव्यवस्था ही खरंच सगळ्यांसाठी समान आहे का असे प्रश्न पडण्यासारखंच हे कृषी मंत्र्यांचं प्रकरण आहे. कारण ज्या कृषी मंत्र्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली त्याच्यानंतर लगेचच त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी धोक्यात आली होती आणि लगेचच त्या सगळ्याला लगेच ब्रेक देण्यात आला, स्थगिती देण्यात आली, त्यामुळे त्यांचं मंत्रिपदही वाचलं आणि आमदारकीही वाचली. त्यामुळे याच सगळ्या प्रकरणावर बोलताना करुणा मुंडे यांनी स्वतः असं सांगितलेलं की जे काही झालंय ते अतिशय चुकीचं आहे. सर्वप्रथम तर मला हे आणखी एकदा नमूद करावंसं वाटतं, हे सगळ्यांनीच आपण खरं तर ऐकलेलं आहे, मात्र तरीही पुन्हा मला हे सांगावंसं वाटतं की जिल्हा सत्र न्यायालय जे आहे नाशिकचं, त्यांचं असं म्हणणं आहे की जर या प्रकरणामध्ये माणिकराव कोकाटे यांची शिक्षा कायम ठेवली असती तर मात्र जनतेचा सगळा जो पैसा निवडणुकीसाठी वापरण्यात आलाय त्याचा अपव्यय झाला असता आणि पुन्हा एकदा निवडणुका घ्याव्या लागल्या असत्या, आणखी पैसा लागला असता, आणखी व्यवस्थापन लागलं असतं आणि हे सगळं कुठेतरी टाळण्यासाठी म्हणून मग ही शिक्षा जी आहे तिला स्थगिती देण्यात आली असं एक निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. प्रचंड संशयास्पद हे सगळं आहे. कोर्टाने असं म्हणणंच मुळात चुकीचं आहे किंवा आपण असं म्हणू शकतो की कोर्ट असं का म्हटलं असेल, कोर्टाला स्वतःच्या खिशातले तर पैसे द्यायचे नाहीयेत निवडणुकीसाठी. निवडणूक आयोग ते सगळं मॅनेज करण्यासाठी आहे आणि निवडणूक आयोगाकडे संकेत बक्कळ पैसा आहे हे आपल्याला माहिती आहे. आपण गरीब देश नाही आणि मुळात आपलं निवडणूक आयोग तर अजिबातच गरीब नाहीये. त्यामुळे हा निवडणूक आयोगाचा प्रश्न होता की किती पैसा लावायचा, कसं मॅनेजमेंट करायचं, ह्या सगळ्यात कोर्टाचा फक्त इतकंच होतं की कोर्टाने त्यांचा निकाल द्यायचा होता आणि कोर्ट बाजूला होणार होतं या सगळ्याच प्रक्रियेमधून. त्यामुळे आपण ज्या प्रक्रियेतच नाही त्या त्या प्रक्रियेवरती तुम्ही एखाद्या पद्धतीचं निरीक्षण नोंदवताय हे कोर्टाच्या दृष्टिकोनातून पण सर्वसामान्यांसाठी प्रचंड आश्चर्यचकित करणारी ही सगळीच गोष्ट आहे. त्यामुळेच या प्रकरणामध्ये स्वतः करुणा मुंडे सुद्धा आता ऍक्शन मोडवरती येत माझ्या पक्षाच्या माध्यमातून मी सुद्धा या सगळ्यामध्ये एक याचिका दाखल करणार आहे, माणिकराव कोकाटे यांना या प्रकरणामध्ये शिक्षा झालीच पाहिजे असं सांगताना त्या पाहायला मिळतात.
निश्चितच समृद्धी, आता करुणा मुंडे यांनी माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत देखील याचिका जी आहे ती दाखल करू असं म्हणत असतानाच धनंजय मुंडे यांची सहा महिन्यांमध्ये आमदारकी देखील रद्दबातल होईल असा दावा जो आहे तो केलेला आहे. खरं तर मोठा दावा करुणा मुंडेंचा या सगळ्या अनुषंगाने म्हणता येईल. आता चार एप्रिलला परळी न्यायालयामध्ये नेमकी काय सुनावणी होते, त्या सुनावणीनंतर नेमकं कोर्ट काय निरीक्षण नोंदवतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. जसं करुणा मुंडेंनी दावा केला तसं पुढच्या सहा महिन्यामध्ये राज्याच्या राजकारणात काही मोठ्या घडामोडी घडणार का आणि खरंच धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्दबातल होणार का, या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.